नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी खुशखबर, बेसिक पगार आणि पेन्शनबाबत महत्त्वाचा निर्णय. बैठकीचेही आयोजन, तर प्रस्तावांना मंजुरी मिळाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नवीन वेतन आयोगासंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. नवीन वेतन आयोगाची महत्त्वाची बैठक होणार असून या बैठकीत वेतन आणि पेन्शन संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहे. कार्मिक व प्रशिक्षण विभागाने National Council of Joint Consultative मशिनरीच्या कमी कर्मचारी पक्षासोबत या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. एन सी जे सी एमने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे छत्तीस हजार रुपये करण्याची विनंती केलेली आहे. तर या व्यतिरिक्त प्रस्तावात असेही सूचित करण्यात आलेले आहे की फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सहा ते दोन पॉईंट शहाऐंशी दरम्यान असावे. या शिफारशी मान्य झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात जवळपास पंचवीस ते तीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. तर याशिवाय वेतन श्रेणी विलिनीकरण आणि डी ए डी आर यासह अनेक बाबीवरही चर्चा होऊ शकते. पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत मूळ वेतनात समाविष्ट करावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे निव्वळ होमटेक वेतन वाढेल, अशी ही मागणी समितीने सरकारकडे केलेली आहे. आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत लागू करावा अशी मागणी केलेली आहे. विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे थकबाकीही देण्यात यावी अशी विनंती करण्यात आलेली आहे. या प्रस्तावांना मंजुरी मिळाल्यास सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे.